जालना मनपा निवडणुकीचा प्रचार आता अंतिम टप्प्यात होय. प्रभाग क्रमांक नऊचे भाजपा उमेदवारांनी प्रचारात आघाडी घेतली. महावीर ढक्का आणि त्यांचा मुलगा विक्रांत ढक्का, संध्या देठे, मंगल गरदास यांनी प्रचारात बाजी मारली. भाजपा उमेदवारांनी आपल्या प्रभागात प्रचार फेरी काढली. नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळालाय. प्रचार फेरीत विशेषतः लाडक्या बहिणींची संख्या लक्षणीय दिसून आली. त्यामुळे विरोधकांचे धाबे दणाणले. काम करणाऱ्याला मतदान करा, असं थेट आवाहनच भाजपा उमेदवार महावीर ढक्का यांनी केलंय.
महावीरजी, आज तुम्ही प्रचारात आघाडी घेतलेली आहे, काय म्हणणं?
बघा, प्रभाग क्रमांक नऊचे आम्ही चारही उमेदवार तुम्ही बघू शकता. हे जे लोक आलेले हे फक्त प्रभाग क्रमांकचे नऊचे मतदान आहे आणि माझे सगळे हे सपोर्टर आहे. तुम्हाला एक सांगतो, तुम्ही माझ्या वार्डमध्ये जे रोज रॅल्या निघा लागले त्यांच्यात लोकांचा आम्हाला का परिस्थिती राहते आणि त्या विरोधवाल्याला का परिस्थिती आहे, तुम्हाला स्वतः बाईकमध्ये कळलं असन. मी प्रभाग क्रमांक नऊच्या जनतेला हे इच्छित सांगितलं इच्छितो की काम करणाऱ्या माणसाला मतदान करा, बाहेरचे वार्डचे माणसाला मतदान करू नका. आणि हे जे लोक आलेले हे त्याने बघून बघावं की महावीर ढक्काच्या पॅनलला किती लोकांचं सहकार्य आहे.
रॅलीला प्रचंड असा प्रतिसाद दिसतो.
रॅली तुम्हीच बघा ना सर, आता प्रचंड आहे का कमी आहे का आमच्यापेक्षा त्यांची जे काल जे वार्डमध्ये हिंडत होते त्यांनी सिंह गर्जना केलेली आहे. मी सिंह कोण आहे आणि गर्जना कोण आहे हे तुम्ही स्वतः बघा अरे करा. मी एवढं सांगतो, महावीर ढक्काचा पॅनल बीजेपीचा कमळाचा फुलाचा हे चारही सीट विजयी होणार आहे.